जितेंद्र आव्हाड आपल्या स्वार्थाचं राजकारण कायम करत आलेत, आनंद परांजपे यांचं वक्तव्य. जितेंद्र आव्हाड साहेब, माझी एकेरीत उल्लेख करायची संस्कृती नाही. जितेंद्र आव्हाड यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर एकेरीत टीका केली. जितेंद्र आव्हाडांची कायमची संस्कृती आहे की एकेरीत उल्लेख करून ते अपमान करत असतात. माझी त्यांना विनंती आहे की हसन मुश्रीफ हे कोल्हापूरच्या लाल मातीतून येतात, पैलवान आहेत, त्यांच्याशी फार डावपेच करू नका, कधी तुम्हाला चितपट करतील सांगता येत नाही. त्यांनी सांगितलंय की ज्या त्रेपन्न आमदारांनी जे पत्र पवारांना दिलं होतं त्यावर मी सही केली होती, पण बाहेर आल्यावर मी जयंत पाटील यांना बोललो होतो, माझी सही ग्राह्य धरू नका. माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही लहान बाळ होता का की पत्रावर तुमची सही बळजबरीने घेतली? आपल्या स्वार्थाचं राजकारण आपण कायम करत आले आहात, असं वक्तव्य आनंद परांजपे यांनी केलंय.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब, मैं उनको हमेशा से डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब ही बोलते आया हूँ, क्योंकि मेरी संस्कृति और मेरे विचारों में नहीं है कि किसी को मैं पहला नाम लेके बोलूँ। आज उन्होंने राष्ट्रवादी के नेता और महाराष्ट्र के मंत्री हसन मुश्रीफ जी पे उनका एकेरी उल्लेख करके जो बयान दिया है, वो हमेशा से उनकी आदत रही है. मेरी उनको यही सलाह है कि हमारे नेता हसन मुश्रीफ जी कोल्हापुर के मिट्टी से आते हैं, पहलवानों की भूमि है, ज़्यादा उनके साथ वो पंजा ना लड़ाए, किसी भी क्षण उनको चितपट हसन मुश्रीफ जी कर देंगे. दो हज़ार बाईस में जब आज के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी ने बगावत करके गुवाहाटी चले गए थे, तो राष्ट्रवादी के सभी विधायकों ने एक पत्र राष्ट्रीय अध्यक्ष और हमारे श्रद्धास्थान शरद पवार साहब को दिया था और उनसे विनती की थी कि हमें भाजपा के साथ सरकार में शामिल होना चाहिए. मुझे खुशी है कि महाराष्ट्र को आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब ने बता दिया कि मेरी भी हस्ताक्षर उस पत्र पे है, लेकिन मैंने बाहर आके हमारे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटिल साहब जी को बोल दिया कि मेरे अगर दस्तखत भी है तो मैं इससे राज़ी नहीं हूँ. मेरा उनसे एक ही सवाल है, क्या वो छोटे बच्चे थे कि उनका हाथ पकड़कर उनसे हस्ताक्षर उस पत्र पे लिए गए? आगे जाके उन्होंने ये भी बयान दिया कि दो विरुद्ध विचारधाराएं कभी एक हो नहीं सकती. भारत को पाँच हज़ार सालों का इतिहास है कि ये दोनों विचारधाराएं पैरेलल चलती है, ये इतिहास है. मुझे मालूम है कि वो इतिहास में संशोधन करके उन्होंने पीएचडी ली है, लेकिन मेरा उनसे एक बड़ा ही सरल प्रश्न है कि दो हज़ार उन्नीस में वो कहते हैं कि मेरे हृदय में शिव शाहू फुले अंबेडकर है और उन्होंने कहा कि एक जांग पर शिव शाहू फुले अंबेडकर और एक पे गोळवलकर गुरुजी रख के हम कैसे चल सकते हैं. लेकिन दो हज़ार उन्नीस में जिन्होंने बाबरी मस्जिद गिराई, जिसका समर्थन जिन जिस पार्टी ने किया, जिन्होंने मराठवाड़ा विद्यापीठ के नामांतर को विरोध किया, उनके साथ आप सत्ता में शामिल हुए. तो जिस प्रकार आज आप बयान दे रहे कि वो पत्र पे मेरे हस्ताक्षर थे, लेकिन बाहर आके मैंने तब के प्रदेशाध्यक्ष जयंत पाटिल जी को कहा था कि अगर मैंने हस्ताक्षर भी किए तो मेरा विरोध है, तो आप जयंत पाटिल जी के कान में कह सकते थे कि मैं इस सरकार में शामिल नहीं होऊंगा जिसके मुखिया मुख्यमंत्री, जिनका पक्ष, जिन्होंने बाबरी मस्जिद गिराई, जिन्होंने नामांतर को विरोध किया, उनके साथ सत्ता में शामिल नहीं होऊंगा. तब आपकी अंतरात्मा कहाँ गई थी? ज़िंदगी भर आपने आपके स्वार्थ का, विकास का नहीं पर स्वार्थ का राजकारण आपने किया है, इसलिए आप ज़्यादा नीतिमत्ता की बातें वो न करें. आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब म्हणतोय, कारण माझी काही एकेरीत कोणाचाही उल्लेख करायची संस्कृती नाही. यांनी राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे मंत्री हसन मुश्रीफजी यांच्यावर त्यांनी एकेरीत टीका केलेली आहे. आव्हाडांची ती कायमची संस्कृती आहे की एकेरीत उल्लेख करून अनेकांचे अपमान ते कायम करत असतात. माझी एवढीच त्यांना विनंती आहे की हसन मुश्रीफ साहेब हे कोल्हापूरच्या लाल मातीतनं येतात, पैलवान आहेत, त्यांच्याशी फार डावपेच करू नका. कधी तुम्हाला चितपट करतील राजकारणामध्ये तुम्हाला कळणार देखील नाही. पुढे इंटरव्ह्यूमध्ये बोलत असताना अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी आज पुन्हा एकदा सांगितलं की त्या त्रेपन्न आमदारांनी जे पत्र पवार साहेबांना दिलं होतं त्याच्यावर मी सही केली होती, पण बाहेर आल्यावर मात्र मी जयंत पाटील साहेबांना बोललो की माझी सही ग्राह्य धरू नये. माझा त्यांना प्रश्न आहे की तुमचा हात धरून तुम्ही लहान बाळ होतात का की कोणी तुमची सही जबरदस्तीने त्या पत्रावर घेतली? त्यामुळे आपल्या सोयीचं, आपल्या स्वार्थाचं राजकारण आपण कायम करत आलात. पुढे जाऊन त्यांनी अगदी हातवारे करून, कारण त्यांचं डॉक्टरेट इतिहासामध्ये आहे, ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, की दोन विरोधी विचारधारा कधी एकत्र येऊ शकत नाहीत. पाच हजार वर्षापासून इतिहास आहे की दोन विचारधारा कधी येऊ शकत नाहीत आणि शिवशाहू फुले आंबेडकर इथे हृदयामध्ये असायला लागतं. ह्यांचं सोयीचं राजकारण आहे. एका मांडीवर शिवशाहू फुले आंबेडकर आणि एका मांडीवर गोळवलकर गुरुजी. मग दोन हजार एकोणीस साली आपण आपल्या एका मांडीवर शिवशाहू फुले आंबेडकर बसवलं आणि ज्यांनी बाबरी मस्जिद पाडली, ज्यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध केला, त्या पक्षाबरोबर आपण मंत्री झालात ना, सत्तेमध्ये सहभागी झालात ना, मग त्या दोन विरोधी विचारधारा नव्हत्या का?
मग त्यावेळेला आपण जसं ह्यावेळेला सही केल्यावर बाहेर येऊन जयंत पाटील साहेबांना सांगितलं की माझी सही ग्राह्य धरू नये, तसं त्यावेळेलाही जयंत पाटील साहेबांना आपण विनंती करायची होती की माझ्या हृदयामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर आहेत, त्यामुळे मी ज्या पक्षाने बाबरी मस्जिद पाडली, त्यांनी त्याची जबाबदारी घेतली, ज्यांनी मराठवाडा नामांतराला विरोध केला, त्या पक्षाच्या मुख्यमंत्री होत असताना त्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री म्हणून शपथ घेणार नाही, अशा प्रकारची विनंती तर आपण त्यावेळेलाही जयंत पाटलांना केली.